गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि महाराष्ट्रात तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी घराच्या दारावर गुढी उभारली जाते आणि marathi नववर्षाची सुरुवात आनंदाने केली जाते. या दिवशी marathi नववर्षाच्या प्रारंभासोबतच कापणीचा हंगाम सुरू होतो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नवउपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. तसेच दारोदारी गुढी उभारण्यात येत असते. उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. चैत्राच्या गुढीला एक महत्त्वाचे आभूषण घातले जाते, ती म्हणजे साखरेची माळ. या साखरेच्या माळेला फार महत्त्वाचे स्थान आहे. पाडव्याला साखरेचे माळ गुढीला घातल्याशिवाय पाडवा हा अपूर्ण असतो. कोणी साखरेच्या गाठी म्हणतात तर कोणी साखरेची माळ म्हणतात. साखरेच्या माळा तयार करण्यासाठी विशिष्ट पद्धत असून पाडव्याच्या अगोदर एक आठवडा याची तयारी करावी लागते. मिरजेतील किरण हलवाई तसेच येथील हलवाई बंधू अशा साखरेच्या माळा तयार करतात. लुप्त पावत चाललेली ही ऐतिहासिक परंपरा गेली चाळीस वर्ष ही हलवाई कुटुंबियांनी जोपासली आहे. घरातील सर्व सदस्य पाडव्याच्या अगोदर आठ दिवस साखरेच्या माळा तयार करतात. त्यासाठी जवळपास दोन महिने अगोदर तयारी करावी लागते. साखरेचा पाक विशिष्ट पद्धतीने तयार केला जातो. एक जुन्या काळातील लाकडी साच्यामध्ये साखरेचे पाक ओतून माळेचा छाप काढला जातो. बाजारात माळा तयार करण्याच्या अनेक करण्याची अनेक साधने आली आहेत, परंतु हाताने जोपासलेली कला अजूनही टिकून आहे. हलवाई कुटुंबियांकडून गेली चाळीस वर्ष पाडव्याला लागणारी साखरेची माळ तयार करण्यात येते. माळ तयार करत असताना साखरेला एक प्रकारे धार यावी लागते. साच्यामध्ये गरम साखरेचा पाक ओतताना काळजीही घ्यावी लागते. न नफा न तोटा या पद्धतीनं हा व्यवसाय आहे. ही परंपरा जोपासली पाहिजे म्हणून दरवर्षी पाडव्याला लागणाऱ्या साखरेच्या माळा तयार केल्या जातात. हलवाई कुटुंबियांकडून साखरेची माळ ही मिरज तालुक्यात सर्वत्र दिली जाते. अनेक व्यापारी ही माळ हलवाई कुटुंबियांकडून घेऊन जातात. गुढीपाडव्याला साखरेच्या माळ्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पूर्वीच्या काळात मोठ्या संख्येनं या प्रकारच्या माळा विकल्या जात होत्या. मात्र डिजिटल युगात गुढी उभारण्याचे प्रमाण कमी झाले आहे. तरीही सीझनमध्ये जवळपास चारशे किलोपर्यंत या माळा विकल्या जातात. मिरजेत ही परंपरा हलवाई कुटुंबियांनी जपली आहे.